नमस्कार मैत्रिणींनो, मी रुपाली, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला तुमच्यासाठी अशीच एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. तर पिठलं पावची रेसिपी घेऊन आलेली आहे. थोडी युनिक प्रकारे मी याला थोडंसं केलेलं आहे या रेसिपीला, तर खूप छान लागते खाण्यासाठी. तर बघूया. मी इथं 2 चमचे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. यात आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे चवीनुसार आणि आपल्याला याचा गोळ जास्त पातळ करायचा नाही आहे. ही आपण जे बेसन बनवतो आपल्या घरात ते बेसन त्याप्रमाणे मी करणार नाही आहे. थोडंसं मी युनिक पद्धतीने तुम्हाला दाखवत आहे मैत्रिणींनो. आपल्याला पिठलं घट्टच ठेवायचं आहे जेव्हा पिठलं आपलं होणार आहे तेव्हा. थोडं वेगळ्या पद्धतीने दाखवत आहे, तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा, मध्ये स्क्रिप्ट करून बघू नका. हे बघा, अजून थोडंसं पाणी टाकते मी यात. हे बघा, या प्रकारे मी असं पातळ घेऊन घेतलेलं आहे. तुम्ही पिठाची क्वांटिटी कमी जास्त करू घेऊ शकता. मी माझ्या पद्धतीने 2 चमचे घेतलेले आहे. तर आता आपण पिठल्याला फोडणी देऊया. मी इथं एक पळी तेल टाकून घेतलेलं आहे कढाईमध्ये. जिरं मोहरी मी टाकून घेतलेला आहे 1 चमचा. अर्धा चमचा मी इथं तिखट टाकून घेतलेला आहे. थोडीशी हळद टाकलेली आहे आणि हा पिठल्याचा घोळ आपल्याला यात टाकून द्यायचा आहे. आणि आपल्याला पातळ करायचं नाही आहे पिठलं, आपल्याला घट्ट ठेवायचं आहे, त्यामुळे जास्त पाणी ॲड करायचं नाही खूप. बघा, हलवत राहायचं आहे. थोडंसं मी पाणी अजून ॲड केलेलं आहे, म्हणजे आपलं पिठलं छान शिजायला पाहिजे आणि घट्ट तर होणारच आहे. आपण काही मुलं आपले घरातले किंवा कोणाला पिठलं आवडत नाही तर तुम्ही हा पिठलं पाव करून खाऊ घालू शकता. खूप छान लागणार आहे, कोणालाच वाटणार नाही की तुम्ही पावामध्ये पिठलं लावलेलं आहे. आणि मी थोडी युनिक पद्धतीने दाखवणार आहे तुम्हाला तो पाव करून. हे बघा, तर पिठलं आपल्याला 5 ते 10 मिनटं थोडंसं गतकू द्यायचं आहे गॅसवर. हे बघा, आपले पिठल्याला 10 मिनटं झालेले आहेत. छान असं घट्ट असं होऊन गेलेलं आहे आपलं पिठलं. आता मी हे बाजूला काढून घेते. मैत्रिणींनो, आपल्याला मार्केटमध्ये असे मऊ पाव, नरम पाव भेटून जातात, तर ते मी आणलेले आहे. हे फिक्कटच आहे आणि असे मध्ये कट करून घेतलेले आहे मी ते. आता गॅसवर मी तवा ठेवलेला आहे, त्यावर तेल टाकून घेते. आपल्याला आधी पाव थोडेसे आपल्याला असे तेलामध्ये थोडे भाजून घ्यायचे आहे या प्रकारे. एका बाजूने छान भाजून झाले की दुसऱ्या बाजूने पण आपल्याला छान पाव भाजून घ्यायचे आहे. थोडंसं तेल, तुम्ही जर बटर टाकाल तरी बी चालेल किंवा तूप आवडत असेल कोणाला तर तूप पण टाकू शकतात, त्याच्याने पण फ्लेवर छान येणार आहे. हे बघा, खूप छान आणि अशी थोडीशी वेगळी रेसिपी आहे मैत्रिणींनो, घरच्याच सामानात बनून जाते, त्यामुळे ही नक्की करून बघा, मुलांना पण खूप आवडणार आहे.
छान शेकून घ्यायचे आहे दोघं बाजूनी आपल्याला पाव. हे बघा मैत्रिणींनो, मी दोघं बाजूनी असे पाव छान क्रिस्पी असे भाजून घेतलेले आहे तव्यावर. आता यावर आपल्याला सॉस लावून घ्यायचा आहे आधी. तुम्हाला आवडत असेल तर सॉस नक्की लावा, पण ही कसं कोणाला बी आवडणारी रेसिपी, सॉस लावला तर थोडंसं चव बदलून जाते ह्या रेसिपीची, त्याच्यामुळे आपल्याला सॉस लावून घ्यायचा आहे. लहान मुलांना तर खूपच आवडणार आहे. माझ्या सांगण्यावरून तरी एकदा ट्राय करून बघा, ही रेसिपी खूप छान लागणार आहे. हे बघा, या प्रकारे असा सॉस मस्त लावून घ्यायचा आहे. हा बी मी घरी केलेला सॉस आहे, रेसिपी टाकलेली आहे, नक्की जाऊन बघू शकता तुम्ही. किंवा तुम्हाला जर सापडत नसेल तर मला तुम्ही मेसेज करून सांगू शकतात, मी तुम्हाला रेसिपीची लिंक टाकून देईल. हे बघा, आपलं व्यवस्थित सॉस लावून झालेलं आहे सगळीकडून. आता आपल्याला हे जे पिठलं केलेलं आहे आपण, हे पिठलं आपल्याला यात असं ठेवायचं आहे. हे बघू शकतात, असं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही पिठलं भाकर ऐकलेली आहे, पण ही रेसिपी तुम्हाला यूट्यूबवर कुठेच सापडणार नाही, तुम्ही सर्च करून बघू शकता. थोडीशी काहीतरी युनिक रेसिपी आहे आपल्याला, आपण याला थोडंसं नवीन काहीतरी बनवलेलं आहे, थोडं वेगळ्यारीत्या दाखवते मी. बघा, असे कांदे गोल गोल चिरून घ्यायचे आहे, ते ठेवायचे आहे आपल्याला. तुमच्याकडे जर दुसऱ्या गाजर वगैरे असेल तर ते पण तुम्ही ठेवू शकतात. टोमॅटो ठेवत आहे मी. टोमॅटो तुम्हाला आवडतील तर ठेवा, नाही नाही बी ठेवले तरी चालणार आहे, कारण आपण टोमॅटो सॉस लावलेलाच आहे. काहींना कच्चं खायला नाही आवडत, त्यामुळे सॉस तर आपण लावूनच दिलेला आहे. हे बघा, हे सगळं ठेवलेलं आहे आपण. आणि याच्यावर आपल्याला असा चाट मसाला मस्तपैकी थोडंसं आपल्याला असं चटपटीत पण लागेल चाट मसाला जर टाकला तर. हा पण मी घरीच बनवलेला आहे मसाला. आता यावर आपण कोथिंबीर टाकूया. जर तुम्हाला पनीर वगैरे टाकू वाटलं तर तुम्ही ते पण टाकू शकता. जे आपल्याला यात ॲड करता येईल ते अजून तुम्ही ॲड करू शकता. तर आपला पिठलं पाव तयार झालेला आहे. हे बघा, खूप खाण्यासाठी खूप सुंदर लागतो, खूप चविष्ट लागतो. तर नक्की ट्राय करून बघा. तर नक्की ट्राय करा मैत्रिणींनो पिठलं पावची रेसिपी माझी. माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि मला सपोर्ट करा. धन्यवाद.